माझी माऊली. अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली हो.
हजारो लोक या मोर्चामध्ये येणार होते, परंतु हा माझा आवाज दडपण्याचा प्रयत्न या नोटीस देण्याच्या माध्यमातून या ठिकाणी होतो आहे. आणि या ठिकाणी उद्याच्या दिवशी पूर्ण फोर्स लावून टाका, तरी देखील आम्ही जे गट शिक्षण अधिकाऱ्यांना निवेदन देऊ, प्रांत साहेबांना या ठिकाणी निवेदन देऊ, शाळेमध्ये जाऊन त्यांची देखील त्या ठिकाणी भेट घेणार, विचारपूस करणार आणि त्यांना निडर निर्भय राहा, तुमच्या पाठीशी जगन सोनवणे आणि माझ्या 10 संघटना आणि माझ्या महिला मंडळ आणि सर्व शक्ती आमच्या तुमच्या शाळेच्या सोबत आहे. आज भुसावळ या ठिकाणी संविधान भवन, जनसंपर्क कार्यालय, ऑल इंडिया संविधान आर्मी व विविध 10 संघटनांच्या वतीने नगरसेविका सौ पुष्पा जगन सोनवणे, माजी पंचायत समिती सदस्या, मोलकरीण नेत्या आणि आमच्या सर्व 10 संघटनांच्या वतीने आणि माझ्या नेतृत्वाखाली उद्या भुसावळ येथील सेंट अलायसिस स्कूल यांच्या समर्थनार्थ विद्यार्थी हित व भुसावळकर हित लक्षात घेऊन एक तिरंगा आक्रोश मोर्चा मी या ठिकाणी धर्मांध शक्तीच्या विरुद्ध आमदार संजय सावकारे मंत्री महोदय यांच्या कार्यालयावरती काढणार होतो. आणि हा सदरचा मोर्चा यासाठी मी काढणार आहे किंवा काढणार होतो की या ठिकाणी धर्मांध शक्तीचे जे ग्रहण या भुसावळकर जनतेच्या 3 लाख लोकांच्या एकतेला डंक मारण्याचा प्रयत्न करतोय, नख लावण्याचा प्रयत्न करतोय. गेल्या अनेक वर्षापासून, पिढ्यानपिढ्या, हजारो वर्षापासून या भुसावळची एकता, एकात्मता, अखंडता, भाईचारा, बंधुभाव हा एकतेचा इतिहास आहे. आणि त्या एकतेच्या, धार्मिक सद्भावनेच्या, सर्व धर्म समभावाच्या या एकतेला तोडण्याचं काम धर्मांध शक्तीने केलं, म्हणून त्यांचं आव्हान स्वीकारून हे लागलेलं जे ग्रहण आहे हे मानवतेला आहे, हे धर्मनिरपेक्ष आणि सर्व धर्म समभावाला आहे. त्याचबरोबर संविधानाला लागलेलं ग्रहण आहे, तिरंग्याला लागलेलं ग्रहण आहे, भारत मातेचे तुकडे तुकडे करण्यास लागलेलं ग्रहण आहे. भारत मातेवरती सर्वांचा समान अधिकार आहे. जेव्हा आम्ही पाकिस्तानशी लढतो तेव्हा हिंदू, मुसलमान, ख्रिश्चन, शीख, ईसाई, बौद्ध आपल्या खांद्यावरती या ठिकाणी तिरंगा ध्वज घेतात आणि म्हणतात भारत माता की जय, आणि पाकिस्तानला अनेक वेळा या ठिकाणी पाणी पाजतात आणि त्या ठिकाणी तिरंगा फडकवतात. ही जी एकता आहे, ही एकता या भारतामध्ये, या भुसावळ शहरामध्ये टिकली पाहिजे. परंतु भुसावळकर 3 लाख लोकांना वेठीस धरून या ठिकाणी जे आहे गेल्या 150 वर्षामध्ये एकाही हिंदू व्यक्तीने सेंट अलायसिस स्कूलची या ठिकाणी तक्रार केलेली नाहीये. एखादी तरी 150 वर्षापूर्वीपासूनची तक्रार मला या ठिकाणी दाखवावी सेंट अलायसिस जे स्कूल आहे त्याच्या माध्यमातून, परंतु एकाही नागरिकाने तक्रार केलेली नाहीये. 95% त्या ठिकाणी हिंदू आहेत विद्यार्थी, त्या ठिकाणी 95% त्या ठिकाणी जे आहेत प्राध्यापक आहेत. त्याचबरोबर त्या ठिकाणी जे आहे की भारतीय जनता पार्टीचे शिक्षक आघाडीचे देखील प्राध्यापक गेल्या 35 वर्षापासून आहेत. अनेक भारतीय जनता पार्टीचे शिक्षक वर्ग जे आहेत ते त्यांच्या विचारांचे आहेत, तरी देखील त्या ठिकाणी त्यांनी आतापर्यंत त्या शाळेविरुद्ध कधी तक्रार केलेली नाहीये. म्हणजे एवढं सगळं असताना देखील या ठिकाणी या शाळेला बदनाम करण्याचं षडयंत्र, डाव अव्वाच्या सव्वा या ठिकाणी जे काही विद्यार्थ्यांकडून जे प्रायव्हेट जे इंग्लिश मीडियम स्कूल आहे, कॉन्व्हेंट स्कूल एकच आहे सेंट अलायसिस स्कूल, परंतु या ठिकाणी या लोकांचं सगळं हे षडयंत्र आहे की या ठिकाणी हा डाव रचून या शाळेला बदनाम करून या ठिकाणी जे प्रायव्हेट कंपनी जे इंग्लिश मीडियम स्कूल चालवतात त्यांनी या ठिकाणी त्यांचा धंदा जोरात चालवण्यासाठी हे षडयंत्र या ठिकाणी रचलेलं आहे. आणि षडयंत्राचा मी पर्दाफाश करत होतो, उद्ध्वस्त करत होतो. या धर्मांध शक्तीच्या विरोधात मी या ठिकाणी मैदानामध्ये उद्याच्या दिवशी वगैरे जे मी लढत होतो, परंतु या ठिकाणी भुसावळ शहर पोलीस स्टेशनच्या माध्यमातून ही नोटीस मला कलम 168 प्रमाणे या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि ही जी नोटीस या ठिकाणी देण्यात आलेली आहे, या नोटीसमध्ये मला या ठिकाणी परवानगी नाकारण्यात आलेली आहे. कशासाठी परवानगी नाकारण्यात आली? काही कारण नसताना परवानगी नाकारण्यात आली. आमदार संजय सावकारे मंत्री महोदय आणि त्यांच्या मोर्चाला, त्यांच्या भाऊने काढलेल्या मोर्चाला तुम्ही परवानगी देता आणि माझ्या मोर्चाला मात्र या ठिकाणी परवानगी नाकारण्यात आली. या घटनेचा मी निषेध आणि धिक्कार करतो. या ठिकाणी मंत्री महोदयाच्या दबावावरती ज्या पद्धतीने शाळेवरती सारखा दबाव टाकून टाकून त्या ठिकाणी त्यांना दाबलं जात आहे, त्याच पद्धतीने या ठिकाणी जे पोलीस प्रशासनावरती देखील दबाव टाकण्याचा हा जो प्रकार सुरू आहे हे सर्व भुसावळकर जनतेला माहिती आहे आणि या घटनेचा मी निषेध आणि धिक्कार करतो. म्हणून या ठिकाणी माझा आवाज तुम्ही दाबू शकत नाही.
माझा आवाज दाबण्याचा तुम्ही प्रयत्न करू शकत नाही. उद्याचा मोर्चा या ठिकाणी जरी मी पोलिसांच्या या नोटिसानुसार रद्द करत असलो तरी देखील मात्र या ठिकाणी मी ज्या पद्धतीने नोटिसीमध्ये पोलिसांनी म्हटलंय की 5च लोक जाऊ शकतात, मी 5 लोक घेऊन जाईल. हजारो लोक उद्या येणार होते, कारण की 15 दिवसापूर्वी 15 ऑगस्टला एका हातामध्ये तिरंगा, एका हातामध्ये संविधान घेऊन 15 दिवसापूर्वी एका तासामध्ये हजारो लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शिवांच्या पुतळ्याजवळ एकत्र झाले होते. तर मग आता या ठिकाणी जे हजारो लोक या मोर्चामध्ये येणार होते, परंतु माझा आवाज दडपण्याचा प्रयत्न या नोटीस देण्याच्या माध्यमातून या ठिकाणी होतो आहे. आणि या ठिकाणी उद्याच्या दिवशी पूर्ण फोर्स लावून टाका, तरी देखील आम्ही जे गट शिक्षण अधिकाऱ्यांना निवेदन देऊ, प्रांत साहेबांना या ठिकाणी निवेदन देऊ, शाळेमध्ये जाऊन त्यांची देखील त्या ठिकाणी भेट घेणार, विचारपूस करणार आणि त्यांना निडर निर्भय राहा, तुमच्या पाठीशी जगन सोनवणे आणि माझ्या 10 संघटना आणि माझ्या महिला मंडळ आणि सर्व शक्ती आमच्या तुमच्या शाळेच्या सोबत आहे आणि तुमच्या सोबत आम्ही राहू. आमचा कितीही बुलंद आवाज दडपण्याचा प्रयत्न केला तरी जनतेमध्ये आम्ही हिरो होतो. अशा नोटीसला मी घाबरत नाही, अशा नोटीसला मी महत्त्व देत नाही. असंख्य आंदोलन करताना असंख्य नोटिसा भेटल्यात, असंख्य आम्ही वेळा जेलमध्ये गेलो, तारीख पे तारीख या ठिकाणी सुरू आहे. आणि उद्याही जे आहे, उद्याचा मोर्चा या ठिकाणी जे आहे या ठिकाणी फक्त रद्द करण्यात आलेला आहे. आणि पुढे मात्र जे आहे उद्याच्या दिवशी मात्र अधिकाऱ्यांना आम्ही निवेदन देऊ आणि आमदाराचं, मंत्र्यांचं आणि पोलीस प्रशासनाचं आणि माजी आमदारांचं हे जे साटलोटो आहे याचा मी निषेध आणि धिक्कार करतो. ही लढाई जी आहे ही सर्व धर्म समभावाची, भुसावळकर एकतेला जे गालबोट लावणारे जे लोक आहेत धर्मांध शक्तीच्या विरुद्ध भविष्यातही ही लढाई चालू राहील, एवढं या ठिकाणी सांगतो. जय तिरंगा, जय संविधान, जय भारत माता, जय भीम.
अग अंबे जगदंबे तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली, माऊली माझी माऊली.